अध्यक्ष महोदय, हा मामा तलावाचा जो विषय सुरू आहे, विशेषतः विदर्भात आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात हा मामा तलावाचा विषय प्रचंड प्रमाणात अनुशेष आहे. या मामा तलावाच्या माध्यमातून मासेमारी आणि विशेषतः लहान लहान सिंचनाची व्यवस्था होत होती. यवतमाळ जिल्ह्यातील माझ्या वणी विधानसभा मतदारसंघात अनेक मामा तलाव आहे, मालगुजारी मामा, माजी मालगुजारी. तर या मामा तलावाच्या संदर्भात विशेष निधी देणार होता आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी, विशेषतः पश्चिम विदर्भासाठी याचे विशेष बैठक बोलावून विशेष नवीन एड तयार करून त्याला निधी देणार आहात का?
नांदेडवरनं एकदम यवतमाळ.
नांदेड नाही, यवतमाळ.
ते नांदेडवरनं यवतमाळवर गेलात.
यवतमाळ जिल्ह्यातील माझ्या वणी विधानसभा संघात मामा तलाव बरेच प्रमाणात आहे, त्यासाठी विशेष बैठक बोलावून आपण निधी देणार आहात का?
अध्यक्ष महोदय, जिथे जिथे मामा तलाव आहेत, मामा तलाव म्हणजे माजी मालगुजारी तलाव, पहिले मालगुजारांचे तलाव होते, ते सरकारकडे गेले आणि त्याच्यामुळे हा आमचेच आहे, बरोबर आहे. 29 तलाव आमचे आहेत तुमच्या जिल्ह्यामध्ये. तर पण ते आता माजी झाले, त्याच्यामुळे आता मालगुजार म्हणजे उरलेल्या मालावर गुजराण करणारे असं झालं आहे. तर अध्यक्ष महोदय, निश्चितपणे यवतमाळचा देखील विचार त्यात करण्यात.
प्रश्न क्रमांक 2.